वाट लागली तरी पक्षाची हेच सांगतो, वाट लागली तरी पक्षाची हेच सांगतो.
एवढी मोठी काय असं वाईट वाटतं. आज उद्धव साहेब म्हणजे बाळासाहेब गेल्यानंतर आज उद्धव साहेब हे आमचे कर्ते धर्ते.
आम्हाला अजूनपर्यंत त्यांनी बोलण्याची संधी दिलेली नाही.
आणि आज
आमच्याशी दोन शब्द सुद्धा बोललेले नाही ते.
आम्ही भेटणार आहे आणि भेटल्याशिवाय जाणार नाही. अहो, आम्हाला कळत नाहीये,
अहो, कधी सल्ला मसलत केली का त्यांनी महिला आघाडीशी?
कधी विचारलं नाही. आंदोलन करा, मोर्चे करा, गुन्हे अंगावर घेतले. आज एवढ्या मोठी
35 वर्ष झाले माझ्यासारख्या महिला, 34-35 वर्ष झाले.
काही बोलत नाही आम्ही.
राऊत साहेब पण बोलले नाही ना आमच्याशी, राऊत साहेब पण बोलले नाही.
आम्ही इथंच भेटणार आहे.
वाट लागली तरी पक्षाची हेच सांगतो, महिला आघाडी नाही तर काय.
ज्यावेळेस उद्धव साहेब रामामध्ये येत आहे त्यावेळेस आम्हाला सुद्धा कळत नाही महिलांना की आज उद्धव साहेब आले. आम्ही पण एअरपोर्ट वरती जाऊ, विरोध देत नाही.
जर तुम्ही पदाधिकाऱ्याला महिलांना भेटू देत नाही, साहेब येतात ते आम्हाला माहित नसतं.
आज कळालं आम्हाला की उद्धव साहेब आलेले आहे, म्हणून आम्ही पदाधिकारी महिला आघाडी सगळ्या त्यांना साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे.
त्यांना वेळ नाही, अचानक दौरा ठरला.
पण 2 तास झाले आम्ही इथं आहे, पण अजूनही म्हणे की साहेब भेटणार नाही असं आम्हाला पण कळालेलं आहे. की पदाधिकारी आहे ना, मग आम्ही कोणाला भेटायचं? इतर दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायचं का? आम्ही उद्धव साहेबांना नाही भेटायचं तर मग कोणाला भेटायचं?